मित्रांनो, शासकीय भरतीमध्ये राज्यात अद्यापही 1.5 लाख पदे रिक्त आहे. शासनाकडून 50,000 पदे अतिरिक्त जी पदे आहे, जी खाली पदे आहे 1.5 लाख, त्याच्यापैकी जी पदे आहे 50,000 पदे भरण्यात येणार आहे. कारण आता मित्रांनो लवकरच विधानसभाच्या निवडणुका लागणार आहे, त्याच्या अनुषंगाने आचारसंहितेपूर्वी 50,000 पदभरती करण्याचं शासन नियोजन करत आहे. त्या अनुषंगाने शासकीय पदे रिक्त पदाची सुद्धा माहिती शासनानं बोलावलेली आहे. तलाठीमध्ये बघा आत्ताच भरती झाली तरीसुद्धा 4644, जिल्हा परिषदमध्ये 19,460, गट ग गट डमध्ये 10,949, पोलीसमध्ये 17,540, वन विभागमध्ये 2319, सहकार 309, कृषी सेवक 2109, नगर परिषद 1782, वैद्यकीय संशोधन 5155, MIDC 802, राज्य उत्पादन शुल्क 511, सांस्कृतिक विभाग 31, पशुसंवर्धन 376, सांस्कृतिक 39.
फॅन बंद कर.
तर MPSC मार्फत 8,421 पदे, महापालिकामार्फत 1628, तुळजाभवानी मंदिर संस्थान 47, महाराष्ट्र न्यायवैद्यक विभाग 125, नागपूर रुग्णालय गट ड 680, शिक्षक भरती 11,085, एकूण असे 1,23,616 जागा ज्या आहे रिक्त आहे. तांत्रिक बाबी, पेपर फुटी अनेक कारणासाठी भरती प्रक्रिया रखडलेली आहे. शासकीय विभाग प्रकारच्या विभागात पदे मोठ्या प्रमाणात रिक्त असताना भरती होत नाही, त्यामुळे राज्यातील लाखो बेरोजगार तरुण जे आहे चिंतित आहे. मित्रांनो, तर आता जे आहे शासनानं याच्यामध्ये 50,000 पदभरती करण्याचं म्हटलेलं आहे, परंतु अद्यापच ह्या सर्व भरत्या झालेल्या आहे. मित्रांनो, तुम्हाला माहीतच आहे, हजार हजार रुपयाचा फॉर्म भरावा लागतो आणि परत जाहिरात येईल तर परत फॉर्म भरावा लागेल. तर मित्रांनो, याच्यामध्ये अजून काय म्हटलेलं आहे, शासकीय विभागात पदभरती करण्याची MPSCची तयारी असताना खाजगी संस्थांच्या माध्यमातून पदभरती केली जात असल्याचा आरोप विद्यार्थ्यांतून होत आहे. MPSCतून ही भरती करावी अशी विद्यार्थ्यांनी याच्यासाठी मागणीसुद्धा केलेली आहे. ती MPSC मार्फत केलं तर फीजसुद्धा कमी पडते. आतापर्यंत पदभरतीच्या अनेक विभागाचे पेपर फुटल्याचा आरोपसुद्धा केलेला आहे. तर हे सर्व बातमी आलेली आहे. तुम्हाला काय वाटतं नक्की कमेंट करा, व्हिडिओ लाईक आणि शेअरसुद्धा करा. धन्यवाद.